पुण्याच्या कोथरूडमधून एक धक्कादायक आणि अजब घटना समोर आली आहे. विचार करा की तुम्ही तुमच्या घरात आरामात बसलेले आहात आणि अचानक बंदुकीच्या गोळी येऊन तुमच्या घराच्या खिडकीवर आदळली तर साहजिकच कोणाचाही थरकाप उडेल. अशीच एक घटना कोथरूडच्या भुसारी कॉलनीतून समोर आली आहे. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भुसारी कॉलनीत राहुल टॉवर्स या डोंगराच्या शेजारीच एक सोसायटी आहे. इथे राहणारी एक महिला चौथ्या मजल्यावर असलेल्या आपल्या घरात आरामात बसलेली होती. इतक्यात बाल्कनीला लागूनच असलेल्या खिडकीच्या काचेचा जोरात आवाज झाला. हा आवाज नक्की कशाचा आहे हे पाहण्यासाठी महिला गेली असता तिला खिडकीमध्ये बंदुकीची गोळी अडकल्याचं दिसलं. सकाळी सव्वा अकरा वाजताच्या सुमारास ही घटना घडली. लगेचच पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. फॉरेन्सिक तपास ही पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पोहोचलेले पोलीस उपायुक्त संभाजी कदम म्हणाले की राहुल टॉवर ही सोसायटी डोंगरालगत आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डीआरडीओची लॉंग रेंज या सोसायटीपासून अगदी जवळ आहे. डीआरडीओच्या सरावावेळी एखादी गोळी चुकून आली असेल, ती खिडकीच्या काचेला धडकून तिथेच अडकून राहिली असेल, असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. मात्र या घटनेचा तपास सुरू आहे.